दीपाली दिलीप कदम यांच्या स्मरणार्थ आयुष्यमान दिनकर रामचंद्र कदम यांच्याकडून हे प्रथम क्रमांकाचं चषक आजच्या या स्पर्धेसाठी आपल्याला उपलब्ध झालेले आहे. द्वितीय क्रमांकाचं जे चषक आहे ते चिपळूण तालुका बौद्धजन हितसंरक्षक समिती कुटरे विभाग मुंबई यांच्याकडून आपल्या या स्पर्धेसाठी प्राप्त झालेलं आहे. त्याचबरोबर तृतीय क्रमांकाचं जे चषक आहे, शील्ड आहे, ते कुमार अन्वित अजय कदम आणि कुमार स्वरांश अजय कदम यांच्याकडून या स्पर्धेसाठी तृतीय क्रमांकाचं चषक प्राप्त झालेलं आहे.
रिप्ले रिप्ले करू काय?
त्याचबरोबर चतुर्थ क्रमांकाचं जे चषक आहे, शील्ड आहे, ते दिवंगत अमृता मोतीराम कदम यांच्या स्मरणार्थ कुमार पार्थ सुरेंद्र कदम व कुमार सिद्धांत सुरेंद्र कदम यांच्याकडून या ठिकाणी आपल्या या स्पर्धेसाठी उपलब्ध झालेलं आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज,
काय दिसतंय काय भाऊदा? आहे कसं?
उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट मालिकावीर, या स्पर्धेचा मालिकावीर म्हणून चमकदार कामगिरी करणारी अशी वैयक्तिक जी चषक आहे
होय.
ते आयुष्यमान सुभाष सर्जा कदम यांच्याकडून या स्पर्धेसाठी आपल्याला उपलब्ध झालेली आहे. शिवाय आयुष्यमान सिद्धार्थजी कदम साहेब, शिवसेना शिंदे गटाचे उपतालुका प्रमुख, आपल्या गावचे अत्यंत चांगले कामगिरी आपल्या ज्यांनी गावासाठी केलेली आहे ते आदरणीय सिद्धार्थजी कदम साहेब यांच्याकडून या संपूर्ण स्पर्धेसाठी लागणारी बक्षीस रोख रकमेच्या स्वरूपात त्यांनी वीस हजार रुपयाची आपल्याला चांगली अशी मदत या स्पर्धेनिमित्तानं केलेली आहे. त्याचबरोबर सुमित संदेश कदम यांच्याकडून दिवंगत सुहास संदेश कदम याच्या स्मरणार्थ दोन हजार रुपयाचे या ठिकाणी उत्कृष्ट असं आपल्याला चांगलं असं या ठिकाणी धम्मदान आलेलं आहे.
मी काय बोलतो?
त्याचबरोबर आयुष्यमान शैलेश सिद्धार्थ कदम यांच्याकडून दिवंगत अविनाश सिद्धार्थ कदम यांच्या स्मरणार्थ पाच हजार रुपयाचं धम्मदान या ठिकाणी आलेलं आहे.
ते दिसत नाही.
त्याचबरोबर दत्ताराम गोसावी पाचशे रुपये, रेखा मेश्राम एक हजार रुपये, हेमंत कदम आठशे रुपये, सचिन कदम पाचशे रुपये, डॉक्टर स्वप्नील कांबळे पाचशे रुपये, अनंत शिगवण एक हजार रुपये, सीताराम जाधव एकशे दोन रुपये, रामचंद्र मोहिते एक शंभर रुपये, राज तुकाराम गांगरकर दोनशे रुपये, दिवंगत शांताराम कदम व दिवंगत मिलिंद कदम यांच्या स्मरणार्थ आयुष्यमान सुनील शांताराम कदम यांच्याकडून एकशे एक रुपये, गुणाजी डिके उपसरपंच कुशिवडे यांच्याकडून पाचशे रुपये, त्याचबरोबर आदरणीय दिनकरजी कांबळे दोनशे रुपये, प्रकाशदादा कदम यांच्याकडून पाचशे रुपये, रामचंद्रजी तांदळे पाचशे रुपये. या सर्व धम्मदान दिलेल्या सर्व व्यक्तिमत्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक शिवभीम युवा मंचाच्या वतीने हार्दिक हार्दिक पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो, स्वागत करतो. मनपूर्वक असं त्यांचा आभार या ठिकाणी मानतो, कारण एक चांगल्या स्पर्धेचा शुभारंभ आपल्या सढळ हस्ते मदतीमधून होत असतो, म्हणून आपला पुन्हा एकदा या ठिकाणी आभार.
सुस्वागतम. आज या ठिकाणी या युवा मंचानं इथे सामने राबवलेत. सामने राबवलेत हे क्रिकेटचे सामने आहेत, परंतु या मुलांना मी सांगू इच्छितो, क्रिकेट आणि आपलं जीवन याच्यामध्ये बराचसा जवळचा संबंध आहे. आता क्रिकेट क्रिकेट म्हटलं तर त्याच्यामध्ये मला वाटतं अकरा खेळाडू असतात आणि त्याच्यामध्ये फक्त बॅट्समन म्हणून दोघे जण आलेले असतात. मित्रांनो, याच्याशी आपलं जीवन कसं निगडीत आहे.
आपण आपण खेळूया
बॉलर बॉलिंग करतो बॅट्समनला आणि त्याच्या पाठीमागे एक त्याचा बॉल टिपण्यासाठी विकेट किपर नावाचा एक खेळाडू असतो. मित्रांनो.
सामना या ठिकाणी सुरू केला जातोय. विनंती असेल जो संघ या ठिकाणी दाखल झाला असेल त्यांनी नोंदणी करून घ्या. हा सामना सुरू होतोय. हो, संजय दादा शिगवण एक काळचा असा फिल्डर मित्रांनो, क्षेत्ररक्षक जॉन्टी रोड्स, मोहम्मद कैफची तुलना ज्यांच्याबरोबर केली जाते मित्रांनो, आज असं का होतंय? हो, पण काय गोलंदाजी आहे मित्रांनो, बऱ्याच जणांना चकवा देणारं व्यक्तिमत्व. अर्थात या ठिकाणी मात्र क्रिकेट जगतामध्ये लाईट समोरचा फ्लॅशर बंद करा.
ए लाईट बंद कर. अरे ए ऑपरेटर लाईट बंद कर.
अतिशय अफलातून रोहित, चांगल्या प्रकारचं गोलंदाजीचं एक आहे. हो, या वेळेला मात्र अप्रतिम. लाईट का बंद केलंस?
क्षेत्ररक्षण पहिलावलेलं आहे सुरेश शिगवण, त्यानंतर प्रकाश दादा कदम आपण पाहतोय बाउंड्री लाईनच्या आसपास संजय दादा, दीपक शिगवण, बावा, आओ तुकाराम दादा.
एवढं बस का?
पण ही कला शिकले कुठून? आता आदरणीय तुकाराम दादांनी केलं ना ते मोठ्या क्रिकेटमध्ये सुद्धा होतं. बॉल पाहिजे तेवढा घासायचा, पॅन्ट बिंट लाल करायची, अशा प्रकारचं केलं जातं मित्रांनो. कारण आणि पहिल्या षटकामध्ये आठ धावा दिल्या. काय गोलंदाजी केली मित्रांनो, कौतुक आहे त्यांचं. आणि आता मात्र अजय, राज आणि अजय. अरे संजय दादा म्हणजे एकेकाळचा वाघ आहे मित्रांनो. आता लाईन लेंथ थोडी बिघडली, पण मान्य करतो मी, या क्रिकेटला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली त्यावेळेला संजय दादांचं नाव खूप मोठं होतं. आता वय वाढलं पण गोलंदाजी चांगली करणार, विकेट घेणार अजयचा बहुतेक. हो, एवढ्या आलेला स्पीड मधला रॅपिड बॉल अडवायचा कसा, आणि हात लावला नाही ते बरं झालं, नाहीतर बॉलचे फुकट रन आले असते इथं.
आता बाहेर गेला रे, आता बाहेर गेला. अरे बाहेर गेला. अरे त्या भावाला कसं बाहेर आहे ना घरी.
पुन्हा एकदा नो चेंडू घोषित केलाय. चेंडू सुद्धा अडवलाय दीपक शिगवण यांनी आणि पुन्हा एकदा गोलंदाजाच्या हातामध्ये चेंडू सोपवला जातोय.
अरे वेल्डिंग वेल्डिंग.
पुन्हा एकदा संजय दादा शिगवण अजयसाठी, अजय फटकेबाजी करणार. मित्रांनो अजयला मी मानतो क्षेत्र कोणतंही असू दे, आपलं नाव मोठं करणारा असा हा अजय मात्र या ठिकाणी आपल्या नावाप्रमाणे एक अजय खेळी करताना अबाधित राहायचंय. निश्चितच एक उत्तम दर्जाची खेळी या ठिकाणी अजयच्या माध्यमातून होते. काय सुंदर फटका मारलाय, सुंदर असा स्ट्रोक आहे, नाद करायचा नाही. चौकार निश्चित धावसंख्या मात्र बरोबर वाढले एकवीस. थोडासा दबाव संजय दादा शिगवण यांच्यावरती निश्चितच असणार. हो, काय चेंडू अडवलाय मित्रांनो, प्रशंसा आहे. दुसऱ्याच्या हाताला लागून का होईना स्पीड कमी झाल्यानंतर चेंडू अडला हे महत्वाचं आहे. ओ,
अरे प्रकाश.
आता मात्र चार धावा रोखू शकत नाहीये. धावसंख्या होते ती पंचवीस. किती ओव्हरचा आहे?
तीन ओव्हर, तीन ओव्हर.
तीन षटकाचा सामना आहे. दीपक शिगवण राजसाठी झेल होऊ शकला असता, नाही प्रकाश दादांना जमलं, नाही सिद्धार्थजी कदम साहेबांना जमलं. मित्रांनो दोघांमधून चेंडू मात्र जमिनीवर या ठिकाणी पडतोय. दीपक एक मातब्बर खेळाडू आहे मित्रांनो, एक अप्रतिम पद्धतीचा. हो, या वेळेला मात्र चौकार रोखू शकत नाही. धावसंख्या होतीये ती एकोणतीस.
दीपक जोरदार प्रहार केला जातोय. संजय दादाने अडवलंय, मानलं पाहिजे मित्रांनो, चौकार रोखला. बाबाकडून बघा केवढ्या मोठ्या टाळ्या वाजवल्या जात आहेत. आपल्या सहकार्याला या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्याचं कौतुक केलं जात आहे, पण या वेळेला मात्र चेंडू अडत नाहीये. उर्वरित काम प्रणव करतोय. पुन्हा एकदा दीपक, हो, चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. षटक संपतंय. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होतीये सदतीस. मला वाटतं पहिला
ए म्युझिकला
मोठा स्कोर या ठिकाणी उभा केला जातो आजच्या पहिल्या इनिंग मधला. आपण दुसरी इनिंग सुरू होण्यापूर्वी ज्यांचा आपण सन्मान करतोय, आपल्या आपल्या गावचे जे भाचे आहेत, पण आपल्या कार्यक्रमामध्ये ज्यांचा उत्स्फूर्त असा सहभाग असतो, सर्वप्रथम मी विनंती करतो या ठिकाणी अविनाश कांबळे हडकणी, आपल्याला अविनाश कांबळे हडकणी, अविनाश कांबळे हडकणी यांचा आहे. आणि यानंतरचा सन्मान मित्रांनो आपण ज्यांचा या ठिकाणी करतोय, आपल्या हे कुशिवडे गावचे भाचे आहेत ते, त्यांचा सुशांत गमरे कळंबटचे,
जा ना पटापट.
कळंबटवाले, आपल्याला विनंती असेल आपण सन्मानासाठी व्यासपीठावर दाखल व्हायचंय. आपण मंचावर यायचंय सन्मानासाठी.
हो अण्णा, जसं अण्णा त्या बाबांच्या हातची.
पुन्हा एकदा सुरेंद्रला विनंती करतो आपण सुशांतचा या ठिकाणी सन्मान करायचा. मित्रांनो चांगला सामना आपण रंगतदार सामना पाहतोय. धावसंख्या झालेली आहे ती सदतीस, जिंकण्यासाठी अडतीस धावांची गरज, अडतीस धावांची गरज आहे. या ठिकाणी बॉसच्या मार्फत आपल्याला सूचना पुरवली गेली दीपक शिगवण याला की आपण सामना जिंकायचा आहे. जिंकायचं कसं हे आता तुम्ही ठरवायचं. तेराच्या सरासरीने धावा काढायच्या आहेत मित्रांनो, तेव्हा सुरुवातीपासून जोरदार फटकेबाजी करावी लागणार आहे.
हा काय येत? अरे आले की.
ते दीपक याला पहिलं षटक घेऊन येतोय तो सुरेंद्र. निश्चितच फलंदाजी करते ती किंग कुशिवडेचा संघ. किंग कुशिवडेच्या संघाकडून आपण पाहतोय नॉन स्ट्रायकरला सुदाम्याची भूमिका करणारे आमचे तुकाराम दादा आणि वरती स्ट्राईकसाठी आहे तो दीपक शिगवण. दीपक दीपक <laughs> आणि मित्रांनो, कुशिवड्याचा वाघ या ठिकाणी येतोय. मित्रांनो, प्रत्येक चेंडूवरती प्रहार केला जाणार आहे सिद्धार्थजी कदम साहेबांकडून. हा, स्वतःच्या बाउंड्रीमध्ये जर आपण स्ट्रेट मारलं ना तर या ठिकाणी सुरेंद्र चपळ असणार आहे. अहो चौकार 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 जातोय ना पंच. अरे बाहेरचा बॉल आतमध्ये घेतलाय आणि या चार धावा असणार आहे. सुरेंद्रला लगावलेला हा चौकार. पुन्हा एकदा सिद्धार्थ कदम साहेबांसाठी हा चेंडू असणार आहे. आता मात्र सुरेख फटका आहे, पण आपण पाहतोय प्रशांत. प्रशांत म्हटल्यानंतर चेंडू बाहेर जाताना कठीण, बॅट चेंडूचा संपर्क नाहीये. या वेळेला मात्र पहिलं षटक समाप्तीकडे जवळजवळ वळतंय. या चेंडूवर फटका मारायला पाहिजे जर आपल्याला एकोणचाळीस सद वा काय फटका मारलाय, पण पुन्हा एकदा प्रशांतच्या हातामध्ये चेंडू जातोय. पहिलं षटक समाप्त होतंय. धाव संख्या ती केवळ चार. अडतीस धावांचं लक्ष आपल्याला आहे. सदतीस धावा पार करून अडतीस धावा जिंकण्यासाठी करायचे आहे आणि ही चार धावांची धावगती राखून आपल्याला खूप पाठीमागे राहावं लागेल. हो, जोरदार चेंडू पटकावायचा आहे, पण बॅट चेंडूचं कनेक्शन नाहीये. पुन्हा एकदा प्रशांत, अवघड होत जात आहे आव्हान, कारण या ठिकाणी तीन तीन चेंडू खेळवले जात आहेत. हो, आता मात्र संजय दादा वाट बघत होते की निश्चितच या ठिकाणी
जाऊ दे, खेळ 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 भाव, खेळ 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 बाबा.
पराभव करून घ्या, पण तो लाजीरवाणा नसावा. किमान दहा बारा धावा तरी आपल्याला करता आल्या पाहिजेत. या ठिकाणी बाबा बाद होतोय आणि धावसंख्या ती केवळ अजूनही चार. पण मित्रांनो, आता फटका बघा. एक काळचा क्रिकेटचा वीरेंद्र सहवाग, राहुल द्रविड. हो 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 हो. आणि यावेळेला दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर चारच धावा. आणि ज्या महत्वपूर्ण धावा सरपंचाच्या बॅटमधून मिळाल्या चौकाराच्या माध्यमातून. आणि आताची ओव्हर मात्र एक एक ओव्हर अशी टाकलेली आहे मैदानवर, ज्या षटकामध्ये एकही धाव दिलेली नाहीये. सुशांत, वाईट चेंडू घोषित केलाय. बरी म्हणून इंडियन क्रिकेट टीम मध्ये किंवा I P L मध्ये सिलेक्शन होणार नाही, लोकल टीम मध्ये ठीक आहे, पण डोक्याला ताप या ठिकाणी निश्चितच थोडासा. हो नो आहे. याच्यावरती खरं म्हटलं तर जोरदार प्रहार करायला पाहिजे होता. किमान मी आधीच आपल्याला सूचित केलंय, लाजीरवाणा पराभव होणार नाही. दहाचा आकडा तरी आपण पार करायला पाहिजे. दहा धावसंख्येपर्यंत आपण पोहोचायला पाहिजे. धावसंख्या ती केवळ सहा. एक चौकार मारा. वा, उत्कृष्ट फटका. आणि मित्रांनो चौकार एकदा आतषबाजी होते टाळ्यांची. दोन चौके मारले आतापर्यंत. नाही मुद्दाम नाही, शुभम काय अडवणार नाही, तो पंच आहे. सुशांत पुन्हा एकदा एक चांगला फटका आहे. सुरेंद्र मात्र या ठिकाणी अडसर ठरतोय. जोरदार फटका मित्रांनो. या मात्र चार धावा, पाच धावा मिळणार आहे नऊ असल्यामुळे. धावसंख्या होती ती पंधरा. आणि मित्रांनो टाळ्या होऊ द्या, दहाचा पल्ला पार केला आणि विजयाच्या समीप नेताना कुशिवडे किंगचा संघ अर्थात. आणि या ठिकाणी पराभव झाला तरी तो सन्मानजनक झाला. एक चांगल्या पद्धतीचा स्कोअर ज्याला सन्मान देताना आपण बऱ्यापैकी धावसंख्या पुढे ढकलली. जवळजवळ सोळा ते सतरा धावा आपण अर्धा अधिक पल्ला आपण पार केला, कारण अडतीस धावा सदतीस धावा या ठिकाणी लागल्या होत्या, पण हरकत नाहीये.
चालूच आहे.
या ठिकाणी उपस्थित असलेल्या संघांना विनंती असेल, आपण या क्रीडानगरीच्या आजूबाजूला दाखल असाल तर आपली नोंदणी करून घ्या. आलेल्या संघांना विनंती आहे, आपण जेवढं उशिराने दाखल होणार, उशिरानं आपलं एंटर करणार, तेवढं आपल्याला ओव्हरमध्ये कपात केली जाईल. जर आपण वेळेत वेळे या ठिकाणी आपलं नाव नोंद केलं तर मात्र आपल्याला जास्तीत जास्त षटकांचा सामना खेळवता येईल.
आता पुढं कोण नाही ना मैदानात? टॉस करायचं ना, ते लाईट लावलं ना टॉसची.
ए ए बाकी टॉस टॉस.
अरे हा कोपऱ्यावर ठेवला.
केतन म्हात्रे नावाचा, केतन म्हात्रे नावाचा.
लाडका मीनाईचा, लाडका मीनाईचा. या क्रिकेटच्या नगरीत ज्याला ओळखते दुनिया सारी. या क्रिकेटच्या नगरीत ज्याला ओळखते दुनिया सारी. वाकलन गावचा केतन म्हात्रे बॅटमन हायले भारी. अशा वाकलन गावाच्या केतन म्हात्रेची बॅटिंग आहे लई भारी. वाकलन गावचा केतन म्हात्रे बॅटिंग आहे लई भारी. अशा वाकलन गावाच्या केतन म्हात्रेची बॅटिंग आहे लई भारी.
ए हा लाईट बंद कर. झाली काय? झाली झाली.
शुभम.
हो खेळणार आहे.
संघर्षकडून हा चेंडू असणार आहे तो शुभमसाठी. हो, आदर्शच्या दिशेने हा मारलेला चेंडू सीमारेषेच्या बाहेर जाताना आपण पाहतोय. माजी तंटामुक्त अध्यक्ष सुभाषजी घडशी आपल्याला विनंती असेल आपण मैदानात या, क्रीडांगणावर दाखल व्हायचं आहे. आतमध्ये या. एक उत्तम प्रकारचा फटका आहे, पण हा फटका अडवला जातोय. पुन्हा एकदा संघर्ष या ठिकाणी आपला उत्तम गोलंदाजी करताना षटक संपतोय.
नाही मी जाणार आता.
सिद्धू समीरसाठी सुंदर चेंडू अडवला जातोय पार्थ मार्फत. श्रेयस, प्रणव, पार्थ, संघर्ष, सम्यक, आदर्श अशी मजबूत बाउंड्री लाईनच्या आसपास फळी आहे. जोरदार फटका पुन्हा एकदा अडवला जातोय संघर्षाच्या माध्यमातून. संघर्ष एक चांगलं फिल्डिंग करताना आपण पाहतोय. या वेळेला मात्र आदर्शच्या डोक्यावरून चेंडू जातोय सीमारेषा बाहेर.
उपस्थित सर्व क्रीडा रसिकांचं या ठिकाणी शिवभीम युवा मंचाच्या वतीने स्वागत असेल. आपणाला विनंती असेल, आपण या क्रीडा नगरीच्या आसपास दाखल आहेत, विनंती असेल आपण ताबडतोब आपल्या संघाची नोंदणी करून घ्या. दुसऱ्या दिवसाचे सामने या ठिकाणी लगातार पद्धतीने आपण संपन्न करतोय. सुंदर चेंडू होता, सिद्धाला मानलं पाहिजे, सिद्धांतला मानलं पाहिजे. समीर सारख्या खेळाडूला हा चेंडू निर्धाव टाकला. आता गडी बाद होऊ शकतो. बघूया काय घडतोय.
तो आदू गेला किटली घेऊन, किटल्या हा मानू ते बोल अनिकेत आम्हाला बोल रिक्षा सांग.
सिद्धांत आणि या चार धावा श्रेयसनं अडवलं पण बाउंड्री लाईनच्या बाहेर आत गेला.
शुभम एकच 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 बॉल खेळा नाही भाई.
तुला मगाशी सांगत होतो ना, जा जा.
आता मात्र सम्यक असणार आहे. सम्यक एक चांगल्या प्रकारची गोलंदाजी करतो, बघूया काय करतो. हो, काय एका हाताने चेंडू अडवलाय. आशिष डावखुरा फलंदाज येतोय, आशिष कदम.
रम्या कोणाची ताई
नो चेंडू घोषित केलाय आणि या वेळेला मात्र आशिष बाद होऊन मैदानाच्या बाहेर येतोय.
आदो आदो आदो
विकेटला?
Out out मारा ना
जोरदार प्रहार करतोय तो या ठिकाणी साहिल.
आणलेच ना तुम्ही तिथे
सम्यकच्या चेंडूवरती निश्चितच एक चांगल्या प्रकारचा समाचार घेतोय. पुन्हा एकदा त्याच दिशेने लगावलेला फटका साहिलच्या मार्फत. एक उत्तम दर्जाचा हा चेंडू पण तेवढ्याच ताकदीनं सीमापार भिरकावला जातोय. पुन्हा एकदा सम्यक लगातार पद्धतीनं फटकेबाजी आपण पाहतोय, पण या वेळेला मात्र साहिल मैदानाच्या बाहेर येणार आहे.
ये बाय.
नीरज
नाही नाही आउट आउट आउट.
आउट आउट
खेळतोयस काय?
आता एक बंधू दुसऱ्या बंधूची विकेट घेतो का पाहूया. चौकार मारतोय तो नीरज. षटक संपते, धावसंख्या ती चाळीस.
हे अठरा बॉल वीस.
सर्व क्रीडा रसिकांचं या ठिकाणी स्वागत असेल. शिवभीम युवा मंच कुशिवडेच्या वतीने दुसऱ्या पर्वामध्ये या ठिकाणी आपल्या या सामन्याचं दर्शन घेण्यासाठी, सामना पाहण्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व क्रिकेट चाहत्यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत शिवभीम युवा मंच कुशिवडेच्या वतीने. ओपनिंग पेअर सलामीची जोडी मैदानात दाखल होताना आपण पाहतोय आदर्श आणि पार्थ. चाळीस करायचे ते एक्केचाळीस एक्केचाळीस धावा धावफलकावर लावण्याची गरज असताना आपण पाहतोय या ठिकाणी निश्चितच आदर्श पहिला चेंडू तडकवण्यासाठी भावेशला, हो आदर्शच्या माध्यमातून आपण पाहतोय पहिला चेंडू खेळायचा आहे आदर्श याला. आदर्शचं कौतुक आहे मित्रांनो, आदर्शासाठी टाळ्या वाजवा. एका हाताने चेंडू मारणं सोपं नाहीये, पण खरं कौतुक करावं तितकं कमीच आहे. शब्द अपुरे पडतील इतका गुणवान हा असा खेळाडू. या वेळेला मात्र नाद करायचा नाही, चेंडू जातोय सीमा पार. शुभमच्या हातामधून ही मात्र हलकीशी चूक होतीये. भावेश आदर्शसाठी हो सुंदर फटका आहे, नाद करायचा नाही मित्रांनो. या ठिकाणी धावसंख्या होते ती आठ. काय सराव आहे, एक जबरदस्त. या वेळेला मात्र फटका भावेश स्वतःच्या फॉलोथ्रू मध्ये चेंडू अडवला जातोय. चेंडू पुन्हा एकदा सीमा पार जाताना आपण पाहतोय धावसंख्या होतीये ती बारा. भावेशचं षटक अजूनही चालू आहे मित्रांनो. हो या वेळेला मात्र जोरदार फटका आणि पुन्हा एकदा चौकार. धावसंख्या होतीये ती सोळा. जिंकण्यासाठी चाळीस धावा करायचे आहेत का एक्केचाळीस? एक्केचाळीस धावा धावफलकावर लावण्याची गरज आहे. चाळीस धावा ऑलरेडी केलेले आहेत त्या शिवभीम ए संघानं. पण हा छोटा संघ आहे, पण अतिशय चांगल्या पद्धतीची फटकेबाजी. आता मात्र थोडासा नीरजच्या माध्यमातून चेंडू चांगल्या पद्धतीने अडवलं जातं, पण या वेळा मात्र नाद करायचा नाही. शुभम पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाचा चेंडू आपल्या हातामध्ये अडवला जातोय शुभमकडून. चांगलं षटक चालू असताना आशिषच्या माध्यमातून धावसंख्या होती सव्वीस. प्रणव मात्र या ठिकाणी मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये नऊ चेंडू आहे. प्रणवला संधी आहे पुन्हा एकदा.